तर आज आपण मस्त खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाच्या तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anumadhu Kitchenमध्ये. ह्या पुऱ्या चवीला मस्त खुसखुशीत लागतात. तुम्ही पाहू शकाल छान फुलतायत या पुऱ्या. तुम्ही या चहासोबत किंवा अशाचही खायला छान लागतात आणि आठ ते पंधरा दिवस मस्त टिकतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम वाटण बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात सात आठ हिरव्या मिरच्या आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घालूया. मिरच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण लसूण मात्र भरपूर घालावा, त्याने पुरीला छान खमंगपणा येतो. चमचाभर जिरे घालूया व पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये पिठं काढूयात. तर दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, तर याच वाटीने इतर पीठही मोजून घेणार आहोत. दोन वाटी ज्वारीच्या पिठाला एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर गव्हाच्या पिठामुळे छान चिकटपणा येतो कणकेला आणि बेसन पिठामुळे पुरी छान खुसखुशीत होते. चमचाभर ओवा हातावर चोळून घालायचा, त्याने स्वाद छान येतो पुरीला. एक चमचा तीळ आणि तयार हिरवी मिरची, लसूण व जिऱ्याचं वाटण घालायचं. त्याचसोबत चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद. हळदीने पुरीला रंग खूप छान येतो आणि एक चमचा धने पावडर. त्याचबरोबर एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर एकदम बारीक चिरायची म्हणजे पुरी लाटायला सोपी जाते. आता हे सर्व जिन्नस कोरडे असताना एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता याची आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक मळण्यासाठी इथे आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर हाताला जेवढं सोसेल तेवढं थोडं थोडं करून पाणी घालायचं व कणिक मळून घ्यायची. तर इथे आपण ज्वारीच्या पिठाचा वापर केलाय. या पिठाला जास्त चिकटपणा नसतो, तर तो व्यवस्थित चिकटपणा यावा म्हणून इथे गरम पाण्याचा वापर केला आहे. तर थोडं थोडं पाणी घालत घट्टसर कणिक मळून घ्यायचे. नेहमीच्या पुरीला मळतो तशीच घट्ट कणिक मळून घ्यायची. आता एक चमचा तेल घालून एकसारखं पीठ करून घेऊया. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की कणिक खूप लवकर मळून न ठेवता पुऱ्या करण्याच्या जस्ट आधी मळून घ्यायचे, कारण यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलंय. खूप आधी पीठ मळून ठेवलं तर पुरी लाटताना त्याला चिरा पडू शकतात. तर पोळपाटाला थोडंसं तेल लावून पिठाचा गोळा घेऊन याला लाटून घ्यायचे. तर पोळी आपल्याला जाडसरच लाटायची आहे.
तर पोळी लाटून झाली. आता यावर थोडेसे तीळ सगळीकडे पसरवून घालायचे. मग यावर हलक्या हाताने लाटणं फिरवायचं, म्हणजे तीळ तेलात सुटणार नाही. तर हे पहा, पोळी लाटून झाली. आता ज्या साईजची पुरी हवी त्या साईजची ग्लास किंवा वाटी घेऊन याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन या पुऱ्या कट होतात. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊयात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की ही पोळी फार पातळ लाटायची नाही, कारण पुरी वातूड होऊ शकते. तर हे बघा, या पद्धतीने मी जाडसरच पुरी लाटून घेतली आहे. आता या पुऱ्या तळून घेऊया. त्यासाठी तेल मध्यम आचेवर गरम करून घेतलं. आता या तेलात पुरी सोडू. तर ह्या पुऱ्या तळायला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण या पुऱ्या थोड्या जाडच असतात. तर या पुऱ्या आपल्याला मध्यम आचेवर तळायच्या आहेत. गॅसची फ्लेम कमी किंवा जास्तही ठेवायची नाही. तर पहा, मस्त टम्म पुरी फुगली आहे. आता ही काढून घेऊ. तर ह्या पुऱ्या कमी आचेवर तळल्या तर वातूड होतात आणि हाय फ्लेमवर तळल्या तर वरून करपून आतून कच्च्या राहतात. तर मध्यम आचेवर सोनेरी रंगावर या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेऊया. तर या ज्वारीच्या पिठाच्या तिखट पुऱ्या आठ ते पंधरा दिवस आरामात टिकतात. तुम्ही या पुऱ्या प्रवासालाही नेऊ शकता किंवा डब्यालाही देऊ शकता. तयार झाल्या मस्त खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाच्या तिखट पुऱ्या. याला बऱ्याच ठिकाणी तळलेले धपाटेही म्हणतात. या तिखट पुऱ्या खूपच चविष्ट लागतात. तर तुम्हीही अशा पद्धतीने तिखट पुऱ्या एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.